नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 7:30 वाजले त्या आणि गुरांची झाडलोट काढून धार काढून झाली. पाणी पण भरले प्यायचं, पाण्याची लाईट आहे. आणि आता आम्ही सगळेजण चाललोय खाली टमाट्यात. पोरांनी सगळ्या मेका घेतली ते. हां, असं सुट चांगली आहे. किती घेतल्या? चार घेतल्या का? हां, झाल्या चार. चला, आता आपल्याला गुरं बांधायचे ते खाली नेऊन टमाट्यात खायला. झाले की चार आत्या, बस की. हां, आदूपाशी दोन आहे त्यावर, आधीपाशी एक आहे, तुमच्यापाशी एक आहे. हाय ते की. झाल्या चार, चला. अहो, आंब्यापाशी थांबा जाऊन खाली, आम्ही गुरु घेऊन आलो. चला, आता गाई सोडते मी आणि गाई सोडून घेते. आत्या म्हशी घेतल्या. गुरं आणले ती खाली आणि इथं कडेला बांधले ती मेकांना. आता आधी ह्याच्या सुतळ्या कापून घ्यायच्या आणि नंतर परत गुरं आतमध्ये नेऊन बांधायची.
आम्ही हाताला घ्यायला.
आज सोमवार तरी पण ह्यांना सुट्टी आहे, त्याच्यामुळे खाली आली ती का नाही रे?
आई, मी हातोरा घ्यायला. आम्ही
कोण लपले ग? चोर लपलाय काय?
आई, मी हातोरा घेणार बाबा.
बर, घे.
हा. इथं आम्ही खाली आलोय.
टमाटे होय?
हा.
टमाटे गुरांना खायला हा कसाला लागल.
हा, तुम्ही सांगितले तसं कर की.
बर.
नाही रे. होय.
कशा आहे ना वैरण काढली का आता बुरीचं फट? इथं आत्या तालीचं बुरीचं फट काढलं तर आणि पोरं वडत घेऊन चालली ती. येतं का वडायला र? न्या वेला ना दिलं का एक बांधून? हा, काटा मोडतेलं. राधा, काय घेतले वाट्यात? टमाटे. एवढी कशाला? खेळायला. चला, माझी पण सुतळी कापून झाली. आता मी मेका ठोकते इथं मधी आणि मेकाला बांधायची गुरं. गुरं सगळे बांधले ते आता टमाट्यात. चला, आता आम्ही निघालोय घरी. पोरं गेली का हे घेऊन?
हे तर वाटतच आहे ती अजून हो का, दिसते तिथं हो का. बेमगा पशी आहे ती, बेमगा पशी आहे ती. चला बस करा, नेले म्हणलं कशाला आता वाळाय नाही दुपारा न्यायचं परत. इथं टमाट्यातले गठुडं काढले गोरांना, गिनी गोराच्या गवताचं. 9 वाजल्या त्या आणि आता आम्ही माळावर आलोय डाळिंबीची बाग फवारायची करून झाले. तर सुरुवात केली आता फवारायला. आधी आता आज वरचे दोन तुकडे घ्यायचे ती आणि नंतर परत खालचं. उशीर झाला फवारायला चालू करायला, कारण आपल्या एसटीतलं डिझेल संपलं होतं, ते आणलं खाली जाऊन ट्रॅक्टरमधनं काढून आणि आता चालू केले फवारायला. आज आपल्या बागेला डाळिंबीला पेपर लावायचे तर त्याच्यामुळे ही आजची तेलावरची फवारणी, कडक फवारणी जरा आजची चालू आहे आपल्या फवारायला. फवारून झालं की चालू करायचं पेपर लावायला. थोड्या वेळानं येत्याने पेपर लावायचे माणसं. त्याच्या आधी आपल्याला फवारून घ्यायचं लवकर. औषध नव्हतं, औषध आणले गावात जाऊन, त्याच्यामुळे उशीर झाला आज जरा फवारायला. आपलं आता ही वरची दोन तुकडे फवारून झाली आणि नळी सगळी हातरून घेतली मी ही खालचं तुकडं फवारायला. आणि चालू आहे आपलं आता शेवटचा आणि तिसरा तुकडा फवारायला. फवारायचं एसटीपी बंद केला आणि औषध पूर्ण संपलं होतं, बॅलर वाकडा करून फवारले आज. चला घरी जाऊ आता. आलो आता आम्ही घरी. आणि इथं आत्या मुगाच्या शेंगा बेचते ते. कुठनं वाटाकडनं आलो का पलीकडनं आलो? तिकडनं आलो का? कांदा चांगला मोठा झाला की आपला.
बरं सापडले घ्यावं तरी.
हो, आता निघले त्यामुळे हळू सोडावं लागतं, शंभर निघले ते अजून.
अजून दुसरा भर लागला काय?
मग बघ की हो.
चांगले सापडले घ्यावं. होय अहो, अजून चुंब लागले ते.
वेचावं लागतं एक ना एक, आणि असं वाचताना घेऊन चालत नाही, एक एक एक.
वाळे वाळे तेवढ्या.
हा, मग तेवढंच पडून घेतलं म्हणजे पुन्हा अजून येत असेल, असं काय उपयोग आहे त्याचा? असं वरबडलं की सगळं आणू एवढं येच दे मला तवर जेवा जावं
चला गोरं आणायची ते का याचल्यावर आणायची एवढी? बरोबर. नाही चला, हे बेचू लागते मग जाऊ असंच गोरं घेऊन आणू.
कर मग. ती दोन घेतल्या तर मग ती दोन घेऊन माघारी येऊ आणि यात काय चार गावतील ती टाकून मग गुरं आणू, मग जेऊ.
हो. बरोबर.
मग वाटोळ व्हायला त्या दिवशी धरण त्यांचं का
झाल्या आपल्या सगळ्या मुगाच्या शेंगा वेचायच्या आणि अर्धी पाटी शेंगा निघल्या त्या. आता मी शेंगाची पाटी घरी ठेवून येते, नंतर मग जाऊ आपण गोरा आणायला. द्या ठेवून येते घरी. काय मुळं घेता काय त्या? घ्या तोंडी लावायला जेवायला. चांगला मोठा निघलं की अहो.
एवढा निघाला
अजून लावायला पाहिजे तर बघा, चांगलं आले तर.
लावू की. चल, एवढा निघाला. चल, ही संपल्यावर पुन्हा ही एक न्यायचं.
परत हे एक नेऊ.
हां, पुन्हा हिथला अजून एक काय जमा.
हे आहे की अजून एक.
हा, इथे एक आहे.
तर आता आलोय आम्ही खाली टमाट्यापाशी गोरं न्यायला आणि सहज म्हणलं आंब्याखाली चक्कर मारावी, आंब सापडतं ते का बघावं पिकलं. आणि चांगला एक पिकलेला आंबा सापडलाय. पिकला आंबा चांगला
बर
लागला म्हणायचं गुट्या आंब्याला पाडा. एक तास सापडला.
हो ना, बर
खाते आता गरजर भांडणं लागायची पोरांची.
खा खा बाय, खा खा खा.
सगळ्यांचा आंबा आवडतोय पण नाही, लेकरांचा, बाईचा, बापूचा, ताईचा सगळ्यात आवडता आंबा ही.
सगळ्यात माझ्या दादाला आवडतं.
हो दादाला पण आवडते आंबा. दादा म्हणते ते की लवच्या सगळ्या आंब्यात गोटे आंबा चांगला आहे.
नाही किती का कमी का होणार, त्यांच्या नावाचं 4-5 आंबा ठेवायचं.
हा त्यांना आवडते तर हे आंबा, गोटे आंबा नाही ते खात.
तर दाजी खात नाही त्या दोघं बी, त्यांना तर ठेवायचं 4-5. लय आंबच नाही बरं का, लय म्हणजे 50 निघते, 50 सुद्धा नाही ते.
चांगलं लय नाही तर लागले ह्या वर्षी गोटीला. ह्याला आंबा चांगला लागलाय बघा, लय आंबा लागलाय.
हे आधी दिसले आलं पुन्हा कुठं गायब झालं काय आंबच नाही.
गोटीचं काय झालं, तवर आला आणि तवर आलेला सगळं गळून गेला. मोजका आंबा लागले तर.
दादाच्या नावची 4-5 ठेवू, ह्यातलं बाकीचं काय काय असं नाही.
हा ह्याला आंबा चांगला लागले तर बघा. हे माझा आवडता आंबा आहे बघा.
चला गुराला उशीर व्हायला लागला.
हा चला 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 जाऊ आता आंबा खात खात गुरं आणायला.
तरी पडलाय पण थोडी करायचं
त्या ह्याच्यापासला रामफळीपासला आंबा आहे का, त्याचं पण सापडलं 4-5 पोरांना काल. काल खाल्लं पोरांनी त्याचं. काल का परवा दिवशी सकाळ सकाळ आलती बा सगळे पोरं खाली, 2-4 सापडलं पिकलेलं त्याचं.
ते बी चांगलं हे करायला
होय घ्या फोडी करायला, काय तेवढंच होतंय की.
काय करायचं आपल्याला एक काय रे, काय म्हणतात तसं दुसरं.
टाकून तर वाटते देवे तेव्हा पडलेलं.
आलो आता गुरांपाशी. आता गुरं सोडून नेऊ घरी. उशीर झाला गुरांना न्यायला यायला. आता पाणी बाजून सावलीला बांधू गुरं. निवांत बसते नी उन्हाच्या सावलीला. आता ना म्हशी घेतले ते, मी गाई घेते आता. म्हशी आता उन्हाचं धुल्या चांगल्या, पाणी मारलं अंगावर. अंगावर पाणी मारलं की पाणी पिते ते भरपूर. आणि पाणी पाजून सावलीला बांधले त्या. आणि गाई पण तिकडं सावलीला बांधले त्या चिंचाखाली. आता लागलो आम्ही जेवण करायला. जेवणामध्ये आज चपाती, दूध आणि गवारची शेंगा मोकळी. जेवायला जरा उशीर झाला आज, 12:30 वाजले ते आता. जेवण करून घेतो आता. झाली आणि आता कपडे भांडी करून घ्यायची ती. आता कपडे धुते मी. ऊन भरपूर पडले आणि वारं पण सुटले जरा. वारं सुटल्यावर काही एवढं ऊन लागत नाही, पण इथं कपडे धुवायच्या जागेला आपल्याला सावली आहे. कपडे धुवून घेते आता मी. कपडे धुवून झाले ते माझे आता. गव्हाचं दळण संपले आणि मी स्लापवरनं गहू आणलं तर कणगीतनं काढून आत आता दळण करायला लागली. आणि ही टमटम आले आपल्यात, लेबर आहे त्याच्यामध्ये डाळिंबीला पेपर लावायला.
नाही, त्यांचं झालं.
आता चाललं त्या माळावर. अहो आता माणसं लय ती, 45 माणसं आहे ती. होते आपलं पण आज बाया त्या बायांच्या मागे चालल्या त्या आत्या. भरपूर माणसं आहे ती, दोन टमटम भरून गेले ती. अहो आत्या डोक्याला काहीतरी न्या की. थांबा, स्टॉल आणती, ऊन लागते आवले. थांबा थांबा. गेले आत्या आता माळावर. चला मी पण दळण करून घेते आता. थोडंच दळण केलं आणि भाऊजींनी आम्हाला पण माळावर जायला सांगितलं, त्याच्यामुळं आता मी पण चालले माळावर. तिघींनी पण थांबायचे बायांच्या मागच, म्हणजे ध्यान द्यायचे. एखादं फळ जर पेपर लावायचं चुकवलं वगैरे तर हाय त्यावरच ध्यान दिलं म्हणजे लावते ते लगेच सांगितलं की. चला बघू आता पेपर कसं लावते ते कसं नाही. पहिल्यांदाच लावायला लागलो आम्ही पण बागाला पेपर, ह्याच्या आधी लावलं नव्हतं, त्यामुळं आमच्यासाठी पण नवीनच आहे ही. चला आता मी पण बघते कसं लावते ते आणि तुम्हाला पण दाखवते. चालू केले पेपर लावायला.
पोराला सांगितलं का सावलीला बसा, उन्हात फिरते दूध घ्यायला.
पोरं बघा, पोरं घरात आहे ती. दोघं झोपले ती, दोघं टीव्ही बघते ती.
बाय हाय तोपर्यंत सांगायचं काय?
हा.
हा.
मग तुमच्या मागं थांबावं लागणार आम्हाला. <laughs> आम्ही तीन बाया, तुम्ही 40 बाया, मग आम्ही एवढे 40 बाया कुठं आणू?
तुम्ही थांबा जरा, घरा घरा फिराय जरा.
घरा घरा फिरू काय?
हा, दमाने फिरायचं ना.
बरं बरं. हात बसले तुमचं उरकते. हा.
हा.
हात बसले तर मला तुमचं उरकते. दोन दोन मारते काय पिना?
हम्म.
त्या चालू आहे आपलं पेपर लावायला. अहो, हाक मारते तुम्हाला इकडं. ऐकायला जाय ना आत्याला वा. फिरतो फिरतो आम्ही काय म्हणते ते बघा, तुम्हाला चहा करून आणा म्हणते ती. आत्या हो, ती म्हणते ती जी मेन मालकी नाही त्याला सांगा चहा करून आणायला. चहा करून आणा म्हणते ती हो. ते हे सांगू काय मग भाऊजीला कप आणायला? गावात गेलेत ना, थांबा कप आणायला सांगते. तेवढं चांगले मारा, कारण माळावरचा वारा सुटलं की पेपर हे होते.
घरी यायची करते.
झालं आपलं एक तुकडं, मग थोडंसं राहिले. तर आपलं एक तुकडं लावून पूर्ण झाले पेपरचं. आणि आता ह्यांना प्यायचा चहा, उन्हाची सवय ह्यांना, रेग्युलर काम असतं त्याच्यामुळं सवय आहे त्या. आता मी चालले घरी, चहा करून आणते जाऊन. आणि पाणी आणले, पाणी प्यायला तांबे पण नाहीत, 2-4 तांबे, आणि चहा करून घेऊन येते. चहा ठेवला मी आता. आता चहा झाला की घेऊन जाते वर. झाला चहा आता. आता चहा मी इथनं शोधूनच नेते इथनंच.
आले मी आता चहा घेऊन माळावर आणि दुसरा तुकडं पण लागत चाले, मग थोडंच राहिले. आत्या, कप घेऊन तयारच आहे काय? हो का, इथंच आहे ते आत्या.
ए पहिले चल.
तसं का ओढत घेऊन आला हो?
अहो, ह्यांना बीपीचा त्रास आहे. डॉक्टरने सांगितलं ध्यान द्या, हाताला धरून या.
मग तुम्ही बीपी त्रास आहे म्हणून त्याला डायरेक्ट चहा पाजलच घेऊन आला हो काय? बरं बरं बरं. या सगळ्यांनी चहा प्याला. आत्या, तांब्यात होता ते चहा. पोळण तुम्हाला, पोळण तुम्हाला हाताला.
तांबे आण तिथलं, तांबे आण.
उभं राहूनच पेणार आहो काय सगळेजण? घेऊन जाणार आहो काय? आपापल्या पातील जाऊन पेता काय मग? तेच की सावलीला झाडाखाली.
मुकदमे लागले आता चहा वाटायला. अहो, तांब्यात घ्या होतो ना आधी.
चहा प्यायचा उन्हाचा काय त्रास होतोय का बघाय.
तर तिसऱ्या तुकड्यातलं पण झालं पेपर लावायचं, थोडं थोडंच राहिले. तर आता पेपर लावले की ह्यांची सुट्टी व्हायची आणि आम्ही पण चाललो आता घरी. 4:30 वाजले त्या. 2 वाजता सुरुवात केली ह्यांनी पेपर लावायला आणि 4:30 वाजले ते आता. 4:45पर्यंत त्यांचं पेपर लावून होते ते सगळं. लेबर जास्त असल्यामुळं वरकलं लावायला. चला, आपण पण जाऊ आता घरी. गुरांचं वरण पाणी ते करायचे. जात जात आता इथली मी भांडी ती घेते गोळा करून, चहाला आणलेली ती. तर आता मी लागले वैरण काढायला. गुरांना वैरण टाकायची दुपारची. आता मकवान आणि गिनीवर काढून घेते आणि गुरांना नेऊन टाकते. वैरण टाकली गुरांना.